नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता कोर्टामध्ये दामिनीच्या विरोधात अर्जुनने दुसरी इरिंगही जिंकलेली असते. त्यामुळे आता अर्जुन सुभेदार याचा परडा जड झालेला असतो. दामिनी याआधी कधीही कोणतीही केस हरलेली नसते, याचाच तिला माज असतो. त्यामुळे ती स्वतःशी गाठ बांधून होती की यावेळेला ती जिंकणार म्हणून. पण अर्जुन सुभेदारने चार चौघामध्ये या दामिनीचा चांगलाच पचका केलेला असतो आणि थेट आता हे तिघं कोर्टाबाहेर आलेले असतात, दामिनी, रविराज आणि अर्जुन. आता अर्जुन दामिनीला थांबवत म्हणत असतो, थांबा थांबा मिसेस दामिनी, अहो काय चाललंय तुमचं? आज इतकी घाई काय तुम्हाला? बाकी दिवशी तर तुम्ही मस्त थांबता, बराच वेळ बोलता, मला उपदेशाचे डोस देता, मग तुम्ही घरी जाता ना? आज तुम्हाला उपदेशाचे डोस द्यायचा विचार मनात नाहीये की काय? त्यावर मात्र आता दामिनी म्हणत असते, mind your language Arjun Subhedar. त्यावर लगेचच आता अर्जुन गोड अशी स्माईल देतो आणि बोलू लागतो, ओ दामिनी, तुम्हाला खूप माज होता ना? तुम्हाला काय वाटलं होतं तुम्ही माझ्या विरोधात प्लॅन कराल आणि मला कळणार देखील नाही? त्यावर मात्र आता दामिनी म्हणत असते, मी कोणताच प्लॅन केलेला नाहीये, मी केस जिंकण्यासाठी अशी कोणतीच स्ट्रॅटर्जी वापरत नाहीये, तर माझ्या नावाने लोक थरथर कापतात आणि मी केस जिंकते, असं आता थेट दामिनीने म्हटल्यावर दामिनीला आता थेट स्पष्टपणे जाणवतं की आपण किती मोठी चूक करतोय असं बोलून. तेवढ्यात आपण पाहतोय आता आकाश म्हणत असतो, तुम्हाला तर हे सगळं बोलणं सोपं वाटत असेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एक वेळ तुम्ही मला उत्तर देणार नाही, पण तुम्हाला उत्तर देणं भाग आहे, तेही कोणाला माहिती आहे का? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट रविराज समोर असतात आणि आता दामिनी म्हणत असते कोणाला? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, अहो कोणाला काय कोणाला, मायबाप जनता म्हणजे मीडियाला सुद्धा तुम्हाला उत्तर द्यावंच लागणार आहे. आणि अशातच आता मीडियाने थेट दामिनीला घेरलेलं असतं. अचानकपणे मीडियाला घेरलेलं बघून आता दामिनी तिथून पळण्याचा प्रयत्न करत असते, पण काही केल्या तिथून तिला पळता येणार नसतं, कारण चारी बाजूने मीडियाने घेरलेलं असतं. मीडियांच्या प्रश्नाचा भडीमार आता दामिनीच्या डोक्यामध्ये अक्षरशः दांडिया नाचवत असतो. आणि लगेचच आता त्यातील एकीने दामिनीला प्रश्न विचारलेला असतो, काय हो तुम्ही तर खूप माझात बोलत होतात की मी अशी आहे, मी तशी आहे, मी कोणाकडनंही काही करून घेत नाही, असं तसं तुम्ही स्वतःच म्हणालात ना? मग सांगा मला, एवढं सगळं करूनही शेवटी तुम्हाला तुमच्या मनासारखं काही करता आलंच नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्जुनला शेवटी एक नजर ताडून आता दामिनी बोलत असते, आज कोणाला तरी जास्त आनंद झालाय, आनंद साजरा करून घ्या म्हणे म्हणतो मी.
कारण मी उद्या काय करेन त्याचं काय ठिकाणच नाही आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता एका मीडियातील व्यक्तीने दामिनीला प्रश्न विचारलेला असतो, काय हो तुम्ही तर टॅगलाईन लावून फिरत होतात की ही दामिनी कधीच कोणती केस हरत नाही, हरतात तर तिच्या समोरचे विरोधक. आणि अशातच आता दामिनी म्हणत असते, गप्प बसा, आज तुम्ही माझ्या जखमेवर मीठ चोळण्याचा जो प्रकार करत आहात ना तो कोणाच्या सांगण्यावरून करताय हे काय मला कळत नाही आहे का? एवढी काय दूधखोळी नाही आहे मी. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता त्यातील मीडियातील काही लोक म्हणत असतात, कोणाच्या सांगण्यावरून करतोय हे तर आमचं स्वतःचं मत आहे. त्यावर लगेचच आता दामिनी म्हणत असते, गप्प बसा तुम्ही, तुम्हा प्रत्येकाच्या तोंडामध्ये नक्कीच या लोकांनी पैसे दाबलेले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मीडिया चांगली चिडते. मीडिया म्हणत असते, दामिनी देशमुख जास्त शहाणपणा करू नका, असाल तुम्ही मोठ्या दर्जाच्या वकील, पण तुमच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त घाण भरली आहे, विचारशक्ती तुमची बहुतेक कमकुवत झाली आहे. काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? आमच्या पत्रकारिता व्यवसायात जर तुम्ही अशा प्रकारे नालुचकी करणार असाल ना तर लक्षात ठेवा, आम्ही तुम्हाला कुठलंच सोडणार नाही आहे. पत्रकार हा आज चौथा स्तंभ आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता दामिनीला कळून चुकलेलं असतं, आपण पत्रकारांना अशा पद्धतीने बोललं नाही पाहिजे, नाही तर उद्या चार चौघामध्ये आपल्याला फिरताना अक्षरशः नाकी नऊ येतील. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रविराज म्हणत असतात, ओ दामिनी तुम्हाला काय वाटतंय, जास्त शहाणपणा केल्याने तुमचा आवाज वाढल्याने हे पत्रकार बंधू काय तुम्हाला घाबरतील? अशातलं काही होणार नाहीये, लक्षात ठेवा. कोणाशी बोलताना विचार करून बोलायचं. आज तुमची मस्ती उतरायला त्यांना अजिबात वेळ लागणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पूर्णपणे गपचूप बसलेली दामिनी म्हणत असते, बरं बाबा चुकलं माझं. आणि अशातच आता दामिनीने सगळ्यांसमोर हात जोडून मीडियाची माफी मागितलेली असते आणि स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं की खरंच चूक तर माझीच आहे, मला ॲक्च्युली कळायला पाहतं मी काय करते आणि काय नाही, पण काय करणार, तुमच्यासारख्या लोकांनीच मला डिवचलं आणि नाईलाजास्तव मला अशा पद्धतीने तुमच्याशी बोलावं लागलं. इकडे आपण पाहतोय आता संध्याकाळची वेळ असते. शेवटी आता काही कोणत्याही पद्धतीमध्ये आता दामिनीला हे केस हरल्याचं डोक्यात गेलेलं असतं आणि लगेचच आता दामिनीने अर्जुनला फोन लावलेला असतो, पण अर्जुन बिझी असल्यामुळे सायली फोन उचलते. अर्जुनने फोन उचलला आहे असं दामिनीला वाटतं आणि लगेचच आता दामिनी बोलू लागते, अर्जुन सुभेदार जास्त खुश असेल तू, पण लक्षात ठेव तुझी ही खुशी जास्त काळ टिकू देणार नाहीये मी. तुझ्यासारख्या नालायक वकिलाला एक ना एक दिवस नाही मी ताडलं ना तर मी नाव. आणि अशातच आता सायली म्हणत असते, काय नाव, तुमचं नाव विसरलात का तुम्ही? आजच्या प्रकाराने अक्षरशः तुमची बुद्धीच सडल्यागत झाली आहे असं चित्र दिसतंय. त्यावर मात्र आता थेट अर्जुन सुभेदारची बायको सायली बोलत आहे असं आता कन्फर्म दामिनीला कळून चुकलेलं असतं आणि लगेचच आता दामिनी स्वतःशी बोलत असते, हिला तर अर्जुनपेक्षाही जास्त माज आहे, हिच्याशी बोलण्यात वेळ दवडण्यात काहीच अर्थ नाही आहे, त्यापेक्षा मी माझ्या पद्धतीने काहीतरी करतो. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता दामिनीने फोन ठेवलेला असतो आणि इकडे फोन आलेला असतो अर्जुनच्या नावावर. पण लगेचच आपण पाहतोय शेवटी अर्जुनला आता तो फोन न देण्यात आलेला असतो, कारण प्रियाने तो फोन उचललेला असतो आणि समोरून बोलणारा व्यक्ती म्हणत असतो, मला अर्जुन सरांना एक महत्त्वाची केस द्यायची आहे आणि त्या केस संदर्भात ते मागतील तेवढे पैसे मी द्यायला तयार आहे. त्यावर मात्र आता अर्जुन म्हणत असतो काय? आणि अशातच आता अर्जुनने हो म्हटल्यावर शेवटी आता नाईलाजच का होईना पण आता सगळं पहिल्यासारखं करण्यासाठी अर्जुन तयार झालेला असतो. शेवटी आता पहिल्यासारखं होणार म्हटल्यावर अर्जुनला आता हे सगळं आवडू लागलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी अर्जुनने सायलीला असं म्हटलेलं असतं, मिसेस सायली मी तुम्हाला बोललो होता ना काळजी करू नका, जरा वेळ लागेल पण खरंच सगळं क्लिअर आणि कट होईल. त्यावर लगेचच आता शेवटी अर्जुनचे सिनियर म्हणजेच रविराज सर म्हणत असतात, अर्जुन खरंच मानलं तुला, तुझ्यासारख्या बुद्धिमत्तेला मानण्यामध्ये की मजा आहे ना ती कोणामध्ये नाही आहे. खरंच तुझ्यासारखा बलवंत अनंत आणि असासारखा व्यक्ती असेल ना तर येत्या काळामध्ये आपल्या भारताची सुव्यवस्था होण्यास वेळ लागणार नाही आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.